INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आंतरराष्ट्रीय कृष्णा भवनामृत संघ संस्थापकाचार्य श्री श्रीमद ए सी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांच्या माध्यमातून दिनांक चोवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी या त्रिदिवसीय श्रीकृष्ण बलराम तसेच सीताराम लक्ष्मण शोभायात्रा महोत्सव दोन हजार पंचवीसचे अंबरनाथ पश्चिमेकडील मोहन नॅनो शिव मंदिर येथे आयोजन करण्यात आले असून दिनांक सव्वीस जानेवारी रोजी सदर धार्मिक कार्यक्रमाची प्रमुख आकर्षण असणारी श्री सीता राम लक्ष्मण शोभायात्रा सदर धार्मिक कार्यक्रमासाठी विशेष निमंत्रित असे भागवत कथाकार एच जी मुकुंद दत्त प्रभूजी यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच सदर शोभायात्रेचे प्रमुख संयोजक डॉक्टर सुशील विश्वकर्मा, मनोज पांडे, राजू केसरवानी, योगेश देशमुख आदी कार्यकारी मंडळाच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली मोहन नॅनो शिवमंदिरापासून प्रस्थान करीत मोहन सबर्बिया, चिंचपाडा दर्गा, कोसगाव राम मंदिर, कृष्णा मॅरेज हॉल अशा व इतर अनेक ठिकाणांच्या माध्यमातून मार्गस्थ झाली. अनेक ठिकाणी सदर शोभायात्रेचे ठिकठिकाणी कृष्ण भक्तांकडून आरती तसेच पूजन करीत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. सदर शोभायात्रेअंतर्गत हजारोंच्या संख्येने लाभलेली कृष्ण भक्तांची मंदियाळी तसेच श्रीकृष्ण राधेकृष्ण अशा श्रीकृष्णाच्या गजराच्या माध्यमातून होणारी असीम कृष्ण भक्ती तसेच सदर शोभायात्रेअंतर्गत हजारोंच्या संख्येने उपस्थिती लावलेल्या श्रीकृष्ण भक्तांचा कृष्ण भक्तीने न्हावून निघालेला अविरत प्रवास हे या शोभायात्रेचे प्रमुख वैशिष्ट्य ठरले. सदर शोभायात्रेला अंबरनाथचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी विशेष उपस्थिती लावत सदर शोभायात्रेमध्ये आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवताना आपली कृष्ण भक्ती अर्पण केली. तसेच दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी देखील माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या माध्यमातून उपस्थिती लावणाऱ्या शेकडो कृष्ण भक्तांसाठी अतिशय सुग्रास चविष्टदार अशा महाभंडाऱ्याचे देखील आयोजन करण्यात आले होते. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी सदर शोभायात्रेअंतर्गत हजारो वर्षांपासून परंपरागत सुरू असणाऱ्या धार्मिक आस्थेनुसार श्रीकृष्ण बलरामाचा रथ खेचण्याबाबतची परंपरेनुसार प्रथेअंतर्गत सक्रिय सहभाग नोंदवीत भगवान श्रीकृष्ण तथा बलरामांचा रथ खेचत आपली निस्सीम भक्ती कृष्णचरणी अर्पण केली. तसेच सदर शोभायात्रेअंतर्गत हजारोंच्या संख्येने उपस्थिती लावणाऱ्या सर्व कृष्ण भक्तांना अब्दुलभाई शेख यांनी मंगलमय शुभेच्छा देत भगवान श्रीकृष्णाच्या कृपेने सर्वांच्याच आशा आकांक्षा इच्छा पूर्ण होत अशी शुभेच्छापूर्वक प्रतिक्रिया दिली. Bureau report, India Times News.
Hare Hare Krishna Hare Krishna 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 Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna Hare Ram Ram Hare Rama Hare Rama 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 Hare Hare Hare. आइए आइए. धीरे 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 धीरे.
Ram Ram Hare Hare. Hare Ram Ram Ram
Hare Hare Krishna
Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare Krishna Hare Krishna
Krishna Krishna Hare Hare Krishna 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 Hare Hare
Hare Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare Hare. Krishna Krishna Hare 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 Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare Hare Ram Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna
Hare Krishna Hare Krishna
Hare Krishna
Krishna Krishna
Krishna Krishna
Hare Hare
Hare Hare
Hare Ram
Hare Ram
Hare Ram
Hare Ram
Ram Ram
Ram Ram
Hare Hare
Hare Hare
Hare Krishna
Hare Krishna.
Hare Krishna Hare Krishna
Mohan नाना में वहाँ के लोगों ने डॉक्टर सुशील विश्वकर्मा के नेतृत्व में जो संस्था है, उन्होंने कृष्ण भगवान के लिए बहुत बड़ी आज झांकी निकाली है। श्री कृष्ण बलराम सीता माई, उनके लिए बहुत बड़ी झांकी है और आज मोहन पकड़ के मोहन मानो इसमें का बहुत बड़ा परिवार इसमें शामिल रहा है और इनकी खुशी में आज मैं भी यहाँ पर स्वागत और लोग भी शामिल रहा है.